नमस्कार, मी सोनल नितीन घोरे फ्रॉम अकोला. माझं लाकडी तेल Ghana आहे, Yugandhara Organic लाकडी तेल Ghana. Keshavnagar स्टॉपला आहे आपलं अकोल्याला. तेल हे आपल्या भारतीय संस्कृतीचं एक महत्त्वाचं घटक आहे, त्यामुळे सगळ्यांच्या रोजच्या आयुष्यामध्ये दैनंदिन जीवनात आपल्याला हे रोजचं लागतं तेल. लोकांपर्यंत चांगलं तेल गेलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण कुठल्याच प्रकारचं क्रिया करून आपण तेल काढत नाही, जसंच्या तसं तेल आपण लोकांना देतो. त्याच्यामध्ये कुठलंच केमिकल भेसळ मुक्त असतं तेल आणि आरोग्यवर्धक असतं. आपल्याकडे शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल, करडई तेल, बदाम तेल आणि खोबऱ्याचं तेल असे 6 प्रकारचे तेल अवेलेबल आहेत. शेंगदाणा तेल गुड कोलेस्ट्रॉल वाढवतं, बॅड कोलेस्ट्रॉल वाढवत नाही. आणि बदाम तेल आरोग्यवर्धक आहे, शक्तिपूर्ण आहे आणि स्किनसाठी फार उपयुक्त असतं. सूर्यफूल तेल हे हृदयासाठी एकदम चांगलं तेल मानलं जातं आणि करडईचं तेल पण तसंच, त्याचे पण प्रथिने चांगले असतात. हृदय रोग टाळण्यासाठी आपल्याला सूर्यफूल तेलाचा वापर केला ते एकदम बेस्ट आहे हार्ट पेशंटसाठी. स्किनसाठी, हेअर्ससाठी खोबरेल तेल पण एकदम चांगलं आहे. खोबरेल तेल खायला चांगलं असतं, कारण शरीरामध्ये जर खोबरेल तेल गेलं तर आपल्या जॉईंट्समध्ये जे स्निग्धता असते कमी झालेली ती पूरक त्याचा साठा जात राहतो. आणि एकच तेल नाही वापरायला पाहिजे, म्हणजे जर एक महिना आपण शेंगदाणा वापरतोय तर दुसऱ्या महिन्यात सूर्यफूल वापरायचं, असं आलटून पालटून तेल जर वापरलं तर सगळे व्हिटॅमिन्स जे आपल्या शरीराला लागतात ते सगळे व्हिटॅमिन्स पुरवल्या जातात. आणि एकच तेल मिक्स करून पण आपण 5 लिटरमध्ये वेगवेगळ्या प्रमाणात तेल वापरू शकतो किंवा मग तुम्ही आलटून पालटून एक 5-5 लिटर असं दर महिन्याला चेंज करूनही वापरलं तरी पण मग आपल्या शरीराला सगळे पूरक घटक त्यातून मिळतात. ॲक्च्युली काय झालं आहे सर, ही एक लॉबी तयार झालेली आहे, याचं महत्त्व खूप कमी झालेलं आहे. जे जुने लोक आपल्याला सांगत होते ते नाही आहेत सध्या. आणि नंतर मग मध्ये हे रिफाईंड ऑइल आलेलं आहे आणि मग लोक त्याच्याकडे वळले आहेत. आता हे लाकडी घाण्याचं तेल कसं होतं, शेंगदाणा तेल 10 किलोला 4च लिटर तेल निघतं. मग तसं मार्केट भावानुसार ते तेल लोकांना महाग वाटतं, पण ते त्याची शुद्धता काय आहे हे अजून ते हळूहळू जसं आता ते चलनात येईल तर त्यांना त्याचा बेनिफिट समजतील पण, आणि शरीरासाठी ते उपयुक्त आहे हे पण त्यांना हळूहळू कळेलच. रिफाईंड तेल कसं आहे, जास्त डिग्रीवरती ते तापवलं जातं तर त्याच्यातले घटक सगळे निघून जातात. पण हे तेल आहे ना आपलं 18 RPM machine नुसारच ते हळूवार फिरतं, त्यातले जे घटक असतात ते बिलकुल मरत नाहीत. आणि आपण पारंपरिकरित्या याचा साठा करतो, फिल्टर वगैरे आपण वापरत नाही, कोठ्यांमध्ये साठवून ठेवतो. 3 दिवस साठवलेलं तेल वर येतं आणि मग आपण त्या पद्धतीने वाटतो. आणि आपल्या बॉटल्स पण पेट बॉटल्स आपण यूज करतो, याचं पण बॉटलचं पण आपलं सर्टिफिकेशन आहे, तेलाचं पण सर्टिफिकेशन आहे आणि आपले ऑर्गॅनिक पण प्रोडक्ट आहेत, सिसम वगैरे आपलं ऑर्गॅनिक आहे सगळं. आणि हे 100% शुद्ध आणि आरोग्यदायी लाभदायी असणारं तेल आहे.
शून्य कोलेस्ट्रॉल आणि हृदयाची आणि शरीराची कार्यक्षमता वाढवते आणि शरीरास आपल्याला उपयुक्त असे प्रथिनेसुद्धा देते आणि तेलाचा नैसर्गिक रंग, सुगंध कायम राहतो आणि त्वचा आणि सौंदर्यासाठी सुद्धा बदाम तेल, खोबऱ्याचं तेल हे खूप उपयुक्त आहे. तुम्हाला तेल हवं असेल तर तुम्ही आमच्या नंबरला कॉल करू शकता. माझा नंबर आहे 8999072942 आणि एकदा आमच्या युनिटला तुम्ही नक्की व्हिजिट द्या. केशवनगरला आहे युगंधरा ऑर्गॅनिक तेल, लाकडी तेल घाणा म्हणून, अकोला. Thank you.